अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या खरीपाच्या सुरुवातीला बियाणे घेण्यासाठी नाहक त्रासाला सामोरे जावे लागले असल्याचे चित्र आपण सर्वांनीच पाहिलेले आहे. आपल्या अकोला जिल्ह्यातील 1500 शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर स्वयंस्फूर्तीनं मोर्चा काढला होता. त्याचा उग्र प्रभाव पडला असता मात्र शेतकऱ्यांनी शांतता ठेवली आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला वेळीच पाठपुरावा करून कंपनीला धारेवर धरायला लागले होते. हे चित्र सर्व आपण पाहिलेलं आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या कालावधीत ह्या ज्या बियाणे कंपन्या असतात ह्या नियोजन करतात. आपल्या अकोला जिल्ह्याला जे बियाण्याची गरज असते त्यापेक्षा कमी पुरवठा करून ह्या ज्या बियाणे कंपन्या याचा कृत्रिम टंचाई निर्माण करतात. म्हणून मार्केटमध्ये बोगस बियाणे सोबत सोबत जे कंपनीचे बियाणे असते ते वाढीव दरात विकण्याचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. मागच्याही वर्षी मोठ्या प्रमाणात आले होते आणि भविष्यात येतील. त्याचं नियोजन हे जिल्हा प्रशासनानं, कृषी विभागानं आतापासूनच करावं. याच्यासाठी काल आम्ही शेतकरी पुत्रांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी अकोला यांना रीतसर एक कल्पनाचे निवेदन दिलेलं आहे किंवा या ज्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात आत्ताच योग्य त्या उपाययोजना कराव्या. कारण की मागच्या वेळेस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे परतीचा पाऊस आला होता त्यामुळे बियाणेच्या कंपन्याचं जे बियाणं कलेक्ट करतात त्याचं खराब झालं होतं. याही वर्षी तेच परिस्थिती आहे. परतीच्या पावसासोबत सोबतच जो ईशान्य मान्सून आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात कापूस आणि सोयाबीन या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आत्तापासूनच जर आपण बियाणाचं नियोजन केलं तर पुढील खरीपात आपल्याला चांगल्या दर्जाचे आणि कंपनीचे बियाणे, ज्या बियाण्याला शेतकरी पसंती देतात अशा पसंतीचे बियाणे शेतकऱ्यांना मिळतील. अन्यथा नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे काळाबाजार बियाण्याचा होईल आणि शेतकऱ्यांना बोगस बियाणे पुरवण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन्ही गोष्ट शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रास होते. आज रोजी आपल्या कपाशी पिकाला बोंड्या नाहीत, सोयाबीन पिकाला शेंगा नाहीत, हे बोगस बियाणे असण्याचे लक्षण आहेत. जिल्हा प्रशासनाने याकडे, जिल्हा कृषी विभागानं याकडे तातडीने लक्ष देणं यासाठी आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. पुढील काळात चांगल्या उपाययोजना प्रशासन करेल अशी आशा बाळगतो. जय जवान, जय किसान.